ते देत आहेत दुर्गम भागातील मुलांच्या शिक्षणाला पंखांचं बळ. मुलांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी त्यांनी केली शेकडो मैलांची पायपीट. दुर्गम भागातील धनगर समाजाच्या मुलांना उन्नत करण्याचा प्रवीण काकडे यांचा प्रयत्न उल्लेखनीय. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ आणि अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्टच्या वतीने राज्यातील विविध जिल्ह्यातील दुर्गम गावातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला असून पदाधिकारी व कार्यकर्ते त्यासाठी डोंगर दऱ्या तुडवत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत. सध्याच्या कोरोनाच्या काळात दुर्गम भागातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येत आहे. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांच्यासह पदाधिकारी त्यासाठी मेहनत घेत आहेत. धनगर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण हा महत्त्वपूर्ण भाग आहे. डोंगर दऱ्याखोऱ्यात भागात भटकंती करणारा, शेळ्या मेंढ्यांची राखण करून पोटाची खळगी भरणारा हा समाज शैक्षणिक, आर्थिक, राजकीयदृष्ट्या अतिशय मागासलेला आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी समाज घटकांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे व संघटित राहणे आवश्यक आहे, असे प्रवीण काकडे यांनी सांगितले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.